आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूरला पायी जाणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करून पांडुरंगाचरणी सेवा अर्पण करणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. नगरमधील गर्जे आणि पालवे परिवारांना दरवर्षीप्रमाणे यंदाही देवगड दिंडीतील वारकऱ्यांना अल्पोपहार वाटप करून वारीत सेवा दिली. पंढरपूरच्या आषाढी यात्रेनिमित्त प्रत्येकालाच पायीवारी करून पांडुरंगाचं दर्शन घेणं शक्य होत नाही. त्यामुळे अनेक जण पायी मार्गक्रमण करणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करून पांडुरंगाचरणी सेवा अर्पण करतात. नगरमधील गर्जे आणि पालवे परिवारानं सालाबादप्रमाणे यंदाही देवगडच्या दिंडीतील वारकऱ्यांना अल्पोपहारासाठी बिस्किट पुड्यांचं वाटप करीत वारकऱ्यांची सेवा केली. या सेवेतून आत्मिक समाधान लाभत असल्याचं राजेश गर्जे आणि अलका गर्जे यांनी सांगितलं.
मी राजेश ज्ञानदेव गर्जे. एकदा आम्ही सहज फिरत फिरत येत होतो तेव्हा आम्ही दिंडी घाटात नाही येताना दिंडी बघितली. म्हणजे आपलं मग इतकी शिस्तबद्ध, इतकी चांगल्या पद्धतीने त्यांची दिंडी चालली होती, ते बघून एक मनाला फार आनंद झाला. त्याच्यानंतर मी माझ्या मंडळीने आम्ही ठरवलं की आपण दरवेळेस इथंच घाटात जिथं आपल्याला आनंद झाला तिथंच आम्ही गेले 5 वर्षापासून नियमितप्रमाणे वारकऱ्यांचा सत्कार, स्वागत आणि बिस्किट वाटपचा कार्यक्रम गेली 5 वर्ष चालू आहे. आणि इथून पुढे आपलं एक छोटंसं हॉटेल आहे पुढं, पुढच्या वर्षीपासून आम्ही तिथं हा प्रोग्राम करणार.
आणि आम्हाला हे पाहून आनंद वाटला होता, म्हणून आम्ही हे वाटतो आता. आता दरवर्षीच वाटतो, म्हणजे जोपर्यंत होईल तोपर्यंत तरी करणार, पण 5 वर्ष तर पूर्ण करायचे असं आमचं फिक्स आहे.
हा, गेल्या 5 वर्ष,
चौथं वर्ष चालू आहे. ते जाण्याचे आम्हाला म्हणजे होत नाही, त्यामुळे आम्ही वारकऱ्यांची सेवा करतो, त्यांच्यानेच थोडी आमची बी आनंद वाटतो.
काय आपल्या उद्योगा ह्याच्याप्रमाणे प्रत्यक्ष पंढरपूरला जाण्याचा योग सहसा येत नाही, पण हे दिंडीचं थोडंसं आपली सेवा केली की तेवढाच एक मनाला आनंद भेटतो.
थोडीशी सेवा आमच्या हाताने घडावायची इच्छा होत नाही, म्हणून सेवा कर
आणि परत पुढची दिंडी कधी येईल, 365 दिवस आमची वाट बघण्यातच जातात. इतका आनंद ह्या सेवेमध्ये भेटतो आम्हाला.
सेवेमध्ये भेटतो आम्हाला.
मनस्वी समाधान, आनंद एकदम चांगलं वाटतं.
सगळे सहकार्य करतात आमच्या घरातले, कुटुंबातले
सेवा सर्व सहकार्य असतं आमचं पूर्ण गर्जे कुटुंब, त्यांना पालवे कुटुंब, कोल्हारचे रहिवासी, पांढरीच्या पुलावरचे, नंतर वांजर गल्लीतले डाबसे कंपनी, सगळे लोक सहकार्य असतात, सगळे येतात, सगळे सेवा करतात.
सर्व येतात.
यावेळी शिवाजी गर्जे, महादेव गर्जे, शिवाजी पालवे, शोभा पालवे, मनोज डापसे, अशोक गर्जे, संतोष पालवे, अनुप गर्जे आदींसह गर्जे आणि पालवे परिवारातील सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.